समोर दिसणारी ही गूळपोळी अगदी खमंग, खुसखुशीत आणि मस्त दिसते की नाही एकदम. अशी सुरेख गूळपोळी बनवण्यासाठी सोप्या पद्धतीने गूळपोळीचं सारण कसं बनवायचं आज आपण तेच बघणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला लागणारे अर्धा किलो बारीक चिरलेला ऑरगॅनिक गूळ, एक मोठी वाटी भरून पांढरे तीळ आणि अर्धी वाटी सुकं खोबरं, एक मोठी वाटी भरून बेसन म्हणजेच डाळीचं पीठ आणि ते भाजण्यासाठी दोन टेबलस्पून तेल, सुगंधित सारणासाठी एक चमचा वेलची पावडर. हे तीळ मंद गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायचे. खमंग तर भाजले गेले पाहिजेतच, चटचटले आणि छान त्याचा सुवास यायला लागला की गॅस बंद करायचा आणि त्याला थंड करून घ्यायचं. अर्धी वाटी सुकं खोबरंसुद्धा छान गुलाबी रंगावर भाजून घ्यायचं. याच्यामुळे पोळी छान तर होतेच, पण तो गूळ त्या खोबऱ्याला छान चिकटल्यामुळे पोळीतला गूळ बाहेर येत नाही. या तेलामध्ये डाळीचं पीठ घालायचं म्हणजेच बेसन आणि मंद गॅसवरती ते सुद्धा छान भाजून घ्यायचं. खमंग वास यायला लागला आणि हलका त्याला गुलाबी रंग आला की गॅस बंद करायचा. साधारण आठ ते दहा मिनटं लागतात, थंड करून घ्यायचं ते. आता हे तीळ मिक्सरमधनं बारीक वाटून घ्यायचे. आता सारण बनवण्यासाठी आपल्या भाजलेल्या बेसनामध्ये हे तिळाचं पावडर घालायची, भाजलेलं हे सुकं खोबरं घालायचं आणि आपण जो बारीक चिरलेला गूळ आहे ना तो गूळसुद्धा त्याच्यात मिक्स करायचा. हे सगळं हाताने छान एकत्र करायचं आणि थोडं थोडं मिक्सरमध्ये घालून सगळं बारीक वाटून घ्यायचं. आपलं एकदम मस्त सारण तयार होतं, अगदी मोकळं आणि चवीला पण एकदम खमंग. याच्यामध्ये वेलची पावडर मिक्स करायची आणि सगळं छान एकत्र केलं की आपलं गूळ पोळीचं एकदम फर्स्ट क्लास सारण सोप्या पद्धतीने तयार. हे सारण जर जास्त दिवस ठेवलं आणि त्याच्यात खडे होत आहेत असं वाटलं तर पुन्हा मिक्सरमधनं फिरवून घेता येतं. आता ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की हे चॅनल सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा आणि तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा.